केसरकरांचा सैराट नक्कीच बार्डी अड्ड्यात एंट्री झालेली आहे आता. तर भडवलच्या लाडूची एंट्री झाली. तर टिटवी आणि कारतूस 0707चा पायरा आहे आज. नंद्या आणि पुष्पा आहे आणि भाऊ आहे आपल्यासमोर. तर काय भावा, आज पायरा वगैरे कोण आहे आपल्या पुष्पाला ना नंद्याला? किरण शेठ शेलार यांचा फायर पुष्पा 666 पुष्पा आणि नंद्या घरचा साज आहे. नक्कीच शर्यत जमले त्यांची. तर टिटवीची पहिली शर्यत झाली, तर नक्कीच आपल्या टिटवीचा पराजय झाला आणि मग आपल्याला पराजय काय शिकवतो, काय सांगशील? गाडी कोण आहे पायरा लाडूला? सैराट आहे काय? कुणाशी जमले आपली गाडी? कारण ती आहे बघा, याची शिंगा कशी आहेत. तर नक्कीच एक इंटरेस्टिंग आणि मी सुधागड पालीचा महाराज बघा नक्कीच.
महाराज सुधागड पालीचा.
बारका शेठ पाटील एकसर यांचा संजा आणि राजा. जय महाराष्ट्र पब्लिक, आपल्या मनोज डायरे ब्लॉग यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच चालू आहे आज अड्डा आहे बार्डीला. तर बार्डीचा अड्डा म्हटल्यानंतर खूपच जोरात असा अड्डा होतो बार्डीचा. खूप त्या ठिकाणी नंदी वगैरे नामांकित नंदी आणि नक्कीच पब्लिक पण फुलं असते. तर चालू आहे आज बार्डीला. तर बघू कोणते कोणते येतात नंदी. आमदारांच्या बड्डेनिमित्त महेंद्र शेठ थोरवे यांच्या तर खूपच अशी बक्षिसं पण आहेत तिथं. तर नंदी पण येतात. तर नक्कीच बघा, इकडे आम्ही चालवलं आहे कांगारू आणि डमरू. तर बघू आपण. हे बघा, आमची पब्लिक पण आहे इकडे. बघा, मिलिंद शेठ डायरे पाखरेवाल्याचे मालक आमचे योगेश डायरे आहेत, अजित डायरे. इकडे बघा कोणते कोणते नंदी आहेत बघू. तर पोहोचले आताच आम्ही अड्ड्यात. नक्कीच बार्डीच्या अड्ड्यात खूप ऊन लागतंय. तर बरीच बैलं आल्यात इकडे बघा. आम्ही बैल आता उतरून आता नक्कीच फुल अड्डा भरला. इकडे बघा, अजून बैल येतातच. तर आमदार केसरी अड्ड्याचं नियोजन आहे. आमदार केसरी नक्कीच खूप बक्षीस आहेत आणि फुल अड्डा लवकरच 12 वाजताच फुल झाला आहे. तर नक्कीच संध्याकाळपर्यंत नक्कीच नामांकित आणि मोठमोठे बैल येतील. तर नक्कीच तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. नक्कीच चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच बघा इकडे बघा, आज आदित्य डायरेक्ट आले. तर बघा, 42 43 बादल आलेला आहे. बाड्डे अड्ड्यात बघा छोटा गुंडा आलाय. नाही, याचं नाव काय? पिंटू ना गुंडा आहे आज. तर दीपक शेठ सावंत कडाव यांची पूर्ण दावण आहे या ठिकाणी. 57 58 शंकर नांद्या आणि सुंदर.
हे सुंदर
नक्कीच बघा, कडावाल्यांचा घरचा घरचा साथ सर्व नक्कीच नियोजन करते.
त्यांचा उपस्थित हे यांचा घरचा साज आणि हे रायडर आहेत.
आजच्या बार्डी मैदानात पवन आणि बारूची नक्कीच एंट्री. काय शर्यत जमले यांची?
नाही जमली नाही.
तर नियोजन, आजचं नियोजन काय आहे मग?
त्याचं नियोजन आता बघू, जशी गाडी येईल तशी जमू गाडी.
तर नक्कीच म्हणजे जमली नाही काय गाडी?
नाही जमली.
तर कुणाच्या नावाने बोलतात आपले पवन आणि बारूद अड्ड्यात?
पवन केतन विश्वास कडू, सुधागड पालिका यांच्या नावाने बोलतो.
आणि आणि बारूद?
बारूद त्यांच्याकडे असतो.
तर नक्कीच शर्यत होईल आज. शुभेच्छा असतील तुम्हाला.
Thank you, thank you.
शेठ गोमारे कॉलर यांची नवीन खरेदी अर्जुन.
नक्कीच पूर्ण धावण आणले आज त्याही बार्डी मैदानात आणि ते स्वतः पण आज मैदानात आहेत. तर नक्कीच पूर्ण धावण आणले आज आणि आज अर्जुन पण आणले नवीन खरेदी. तर काय सांगाल, कधी गेली खरेदी?
खरेदी त्याच दिवशीच केलती.
तर मग आजचं काय नियोजन आहे?
आजचा बघू आता, बिंजोडला नाव ठेवलं.
अर्जुनला पायरा कोण आहे?
हे घरचीच आहे सगळी.
घरचीच गाडी आहे काय?
हां.
तर मग काय वाटतं आज अपेक्षा काय असेल?
गुलालाचीच अपेक्षा आहे.
गुलालाची काय? नक्कीच गुलाल होईल आज. शुभेच्छा असतील तुम्हाला बार्डी मैदानात. धन्यवाद. बघूच आपण शर्यत नक्कीच अर्जुनची झाली तर. आणि नक्कीच सात बैल आणलेत आज. धन्यवाद. व्हाईट गोल खिल्लार किंग बघा या ठिकाणी बार्डी मैदानात. काय नाव आहे? नाव काय आहे? बनी. कुठला आहे बनी? बदलापूर. बदलापूरचा बनी आलायच. हा नवमीच्या भव्य शुभमुहूर्तावर मैदान आहे. नक्कीच गर्दी बघा इकडं बाड्डे अड्ड्यात फुल गर्दी आहे. फुल अड्डा भरलाय. इकडे नंदी बांधलाय, बघू जरा. नंदी आहे बघा, याची शिंगा कशी आहेत. तर नक्कीच एक इंटरेस्टिंग. आणि मी कुठला बैल आहे वाला?
कशी शिंग आहेत त्या बैलाची.
बार्डीचा बैल आहे आणि सोन्या नाव आहे त्याचा.
बाड्डीचा सोन्या काहीतरी. बघा मस्त अशी शिंग आहेत त्याची. कशी काय शिंग आपोआप त्याची तशीच होती का? तुम्ही काय त्याचा आकार दिला त्यांना?
नाही, तसं.
तशीच आहेत का पहिल्यापासून? तर बघा मित्रांनो, तर बघा आपल्यासमोर नक्कीच बाड्डे अड्ड्यात नंदी बांधलाय. तर 41 41 नंबर टाकून आले त्याच्यावर आणि दादा आहे आपल्यासमोर. तर काय सांगशील दादा, काय नाव आहे?
महाराज सुधागड पालीचा.
सुधागड पालीचा महाराज. बघा नक्कीच मित्रांनो, एक चर्चेत असं नंदी आहे महाराज. तर काय सांगशील आजचं नियोजन महाराजचं?
आज बिनजोडला नाव आहे.
विंचोला नाव ठेवायचं काय? कसं काय पायरा वगैरे कोण?
पायरा लपून आहे.
पायरा लपून आहे काय? तर कुणाच्या नावाने बोलतो आपला महाराज?
कैलासवासी गणेश रामभाऊ दुधाळ, सुधागड पाली.
दुगड सुधागड पाली. नक्कीच त्या नावाने आपला महाराज बोलतो. तर आता तुम्ही सांगितलं पायरा आपला लपून आहे, तर काय याचं कारण काय असतं पायरा लपून ठेवायचं?
आपले प्रत्येक टाइम बिनजोडला लपूनच बैल असतो. एक बैल सांगतो.
एक बैल सांग नाही, म्हणजे असं कारण काय असतं का पायरा सांगत नाही असं काय?
नाही नाही, पहिल्यापासून तसंच आहे, बिनजोडलाच असतो.
म्हणजे असं बिनजोडलाच काय? तर नक्कीच. तर मग कसं काय, किती याचं या सीझनला किती शर्ती झाल्या?
यावर्षी फक्त दोन शर्ती आल्या.
दोन शर्ती झाल्या का या सीझनला?
प्रत्येक शर्यत जिंकल्या.
दोन शर्तीपैकी दोन्ही जिंकलाय?
सगळ्या शर्ती जिंकल्या, फक्त दोन शर्ती आल्या.
दोन शर्ती हारलाय काय?
या सीझनला पूर्ण.
या सीझनला? मग कसं काय बिनजोडला तर नक्कीच टॉपमध्ये आहे. जर घाटा वगैरे, घाटावर वगैरे नियोजन कसं काय आपल्या महाराजचं?
घाटावर नाही, मुंबईमध्येच.
मुंबईमध्येच काय फक्त? आता नाही, परवा मंगळवारी एकविराला मैदान आहे, तिकडे नेणार आहेत?
एकविरेला आहे मैदान.
एकविराला नेणार आहेत काय? तर नक्कीच आपल्या मुंबईमधले खूपच बैल चालले त्या ठिकाणी.
तिथं पण टॉपचाच बैल पाहिला.
पायरा काय? पायरा टॉपचा आहे तिथे. तर नक्कीच आज तुमचा गुलाल होईल आपल्या महाराजचा आजच्या बाड्डे मैदानात. आमदार केसरी होईलच आपला महाराज. तर नक्कीच एकविराला पण बघूच आपण तिकडे, नक्कीच येणार आहे मी पण.
हा, एकविरेला पण असतो.
तर नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला. धन्यवाद. तेव्हा पुष्पा आणि नांदे आहे. नारायण शेठ डामशे कर्जत कोटिंबे यांचा घरचा साज नांद्या आणि पुष्पा आज मैदानात आलाय.
ह्यो नंद्या ना पुष्पा. तेव्हा नंद्या आणि पुष्पा आहे आणि भाऊ आहे आपल्यासमोर. तर काय भावा, आज पायरा वगैरे कोण आहे आपल्या पुष्पाला ना नंद्याला? घरचीच गाडी पालवायची काय? तर मग कसं काय ठरवलं आजचं नियोजन, तुम्ही बाड्डीला यायचं, घरचीच गाडी पालवायचं? घरचीच गाडी पालवतो काय? मग काय अपेक्षा आहे आज? गुलाल. तर मग आपला पुष्पा आता घाटावर कधी दिसणार आहे आपल्याला? 8 तारखेला एकविऱ्याला. म्हणजे बा एकविऱ्याला आहे आपला पुष्पा. तिथे पायरा वगैरे कोण आहे? गोपीत पायरा आहे. म्हणजे नक्कीच मोठा नियोजन असेल त्या अड्ड्याचा. तर मग आजच्या अड्ड्यात काय अपेक्षा असणार? गुलाल काय? शर्यत जमले का काय? जमवायचे काय? बिंजूला नाव ठेवायचे काय? नक्कीच आलोय सुट्टीकडं. इकडं कांगारू आणि डमरू घरचा साथ. तर नक्कीच कांगारू आणि डमरूची शर्यत जमले. तर आलोय सुट्टीकडे. इकडे बरीच बैलं आल्यात सुट्टीकडं. इकडे बघा तांबे सर पिंपळोलीचे कांगारूला धरून आणि इकडे डमरू आहे. रायगड एक्सप्रेस गुड्ड्या आज मैदानात. कोण आहे रे पायरा याला?
टिटवी घरची गाडी.
टिटवी. टिटवी आणि गुड्ड्याचा पायरा आहे. नक्कीच घरची गाडी आज. टिटवी. बीडवाल्यांचा रायफल आलेला आहे पाड्डी मैदानात. लिवलीकरांची टिटवी आज मैदानात. तर टिटवी आणि कारतूस 0707चा पायरा आहे. आज बहुत शर्यत जमली त्यांची बिंजोरची नक्कीच. तर भडवलच्या लाडूची एंट्री झाली. लाडू सैराट आहे घेसरचा. घेसर एक्सप्रेस सैराट आणि लाडूचा पायरा वाटतं आज. घेसरकरांचा सैराट नक्कीच बाड्डे अड्ड्यात एंट्री झालेली आहे आता. सैराट आणि लाडू. लाडू बडवलकरांचा लाडू नक्कीच डायरेक्ट शर्तीसाठी चालवला खाली.
बिंजोरच्या गुलाबाचा मानकरी शंभो.
लाडू चाललाय शर्ती. कोण आहे पायरा लाडूला?
पायऱ्याला सैराट आहे.
सैराट आहे काय? कुणाशी जमले आपली गाडी काय सांगशील?
सुदाम पावलीचा बाबा आहे.
सुदाम पवालीचा बाबा आहे काय? तर नक्कीच शुभेच्छा असतील होईलाच गाडी. दोन्ही कर्जतमधल्याच गाड्या आहेत आपल्या. मैत्रीपूर्ण शर्यत असेल शर्यत. लाडू आणि सैराट आणि तिकडे सुदाम शेठ पावले यांचा बाबा. तर त्याला कोण पायरा आहे नक्कीच लपून असेल तर नक्कीच समजेल आपल्याला. बघू आपण शर्यत. सुदाम शेठ पावले यांचा बाबा. तर नक्कीच बिंजोरी शर्यत जमले आपली. बाबा वर्सेस सैराट असणार आहे. तर मग कोण आहे पायरा वगैरे आपल्या बाबाला? राणा.
सारसंगचा राणा. तर नक्कीच मग काय अपेक्षा असेल तिकडे आपला म्हणजे सैराट आणि लाडू, इकडे बाबा आणि राणा, तर काय अपेक्षा असेल आपल्याला?
अपेक्षा काय आहे आता, गुलाल होणार.
गुलाल व्हायला पाहिजे काय? तर नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला. मोठा पायरा आहे आपल्या राणाचा. धन्यवाद बाईट दिल्याबद्दल. बाबा आणि आपला सारसंगचा राणा, मागच्या मैदानात पण आपल्या राणाची बाईट घेतली होती आपण. तर नक्कीच मोठा अशी मोठी बिंजोडची शर्यत या ठिकाणी प्रेक्षणीय लढत असणार आहे. राणा आणि बाबा वर्सेस सैराट आणि लाडू. कोण पायरा आहे पायरला? सावऱ्याचा बावऱ्या काय? तर सावऱ्याचा बावऱ्याचा पायरा आहे आज पायरला आपल्या. कोण आहे समोरची जोडी? शर्यत जमल्या? कोण आहे समोर?
नाव फिरवलं.
कोणाच्या?
कोणा नाव फिरवलं?
बघा दगडू शेट, दगडूचा. आणि किती दाती आहे आपला दगडू?
दुसरा आहे, दुसरा.
दुसरा आहे काय? बघा मित्रांनो कसं हॅपी बर्थडे शेट. तर बघा नक्कीच रामनवमी निमित्त आणले आज शंभू बार्डीच्या मैदानात. जय श्रीराम नाव टाकलाय आणि धनुष्यबाण आहे. इकडे बघा यो काल्या गर्दी बघा बार्डीच्या अड्ड्यात. नक्कीच बार्डी अड्डा म्हणजे एक पब्लिक डिमांड आणि प्रेक्षणीय शर्ती होते त्या ठिकाणी. तरी पब्लिक बघा इकडे लाडू आणि सैराट आहे. नक्कीच अजून खूप लांब आहे. मोठमोठ्या शर्ती जमल्या या ठिकाणी. नक्कीच मस्त असा ब्लॉग होईल. ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. शंभू आहे आपल्या समोर. कुठला आहे शंभू दादा? कांब्याचा शंभू. तर मग काय आहे शंभूला पायरा कोण आहे? डेरिवलीचा पाखऱ्या. तर कोण आहे समोरची जोडी, काय सांगशील?
दगडू आहे.
दगडू. नाही, नक्कीच बिंजोरची शर्यत आहे. तर बहुत शुभेच्छा असतील तुम्हाला. तिकडे बघा नंद्या आलेला आहे आज आणि तिकडे पुष्पा गेलाय. घरचा साज आहे नंद्याना पुष्पा. गोलिवलीकरांची टिटवी नक्कीच दुसऱ्या शर्यती झाली सज्ज. तर नक्कीच टिटवी आपल्यासमोर. तर दादा काय सांगशील, कोण आहे पायरा?
घरची गाडी आमची.
घरचीच गाडी आहे का? पक्ष आणि टिटवी. आणि समोरची जोडी कोण आहे?
धोनीवाल्यांचा अर्जुन आहे, नकाशेवाल्यांचा हे मार्तंड आहे.
मारता. नक्कीच बिंजोरची शर्यत आहे. तर नक्कीच आपल्या टिटवीची पहिली शर्यत झाली, तर नक्कीच आपल्या टिटवीचा पराजय झाला आणि मग आपल्याला पराजय काय शिकवतो, काय सांगशील?
पराजय वगैरे आम्ही एवढं काय मनावर घेत नाही, कारण आम्हाला माहिती आहे नेक्स्ट अड्ड्यात किंवा नेक्स्ट शर्यतीत तो गुलाल मिळवून देईल. आम्हाला विश्वास आहे त्याच्यावर आणि सगळ्यात जास्त त्या माणसं त्या बैलावर विश्वास आहे, म्हणून आम्ही आता त्याच्यावर टाकला त्याला.
त्याच्यावर टाकल्या दुसऱ्या शर्यतीसाठी. तर नक्कीच मग या शर्यतीसाठी गुलाल नक्कीच आपल्याला प्राप्त होईल. आणि धन्यवाद बाईट दिल्याबद्दल. पुष्पा 666 पुष्पा आणि नंद्या घरचा साज आहे. नक्कीच शर्यत जमले त्यांची.
बारक्या शेठ पाटील एकसर यांचा संजा आणि राजा संदेशला 7171 संजय राजा घरचा साज. तर संजय आणि राजा संदेश शेटे आपल्या समोर. तर काय सांगाल, काय आजचे शर्यत जमले?
शर्यत जमले.
कोण आहे समोरची जोडी?
आपले डामसे दादांचा नंद आहे आणि पुष्पा आहे.
नंद्या आणि पुष्पा काय?
शर्यत मैत्रीपूर्ण आहे दादा.
नक्कीच मैत्रीपूर्ण शर्यत आहे. कर्जतमधीलच दोन्ही जोडे आहेत, एक संजय राजा आणि पुष्पा आणि नंद्या. तर अशी नक्कीच मैत्रीपूर्ण शर्यत आहे आज. नक्कीच शुभेच्छा असतील दोघांनाही. लाडू आणि सैराट आणि राणा बाबाची गाडी आहे. इकडे बघा फुल पब्लिक नक्कीच त्या शर्यतीसाठीच थांबल्यात सगळी. ही बघा फुल पब्लिक नक्कीच ती प्रेक्षणीय लढत आहे.
ए सैराट, अरे चल सैराट.
नक्कीच जल्लोष. तुषेट बोपतराव यांचा सर्जा आणि कारतूसचा फेरा आहे आता. तर नक्कीच गाईच मी बघितलंच कोणते कोणते नंदी आलते आणि मी दाखवलंच व्हिडिओमध्ये कोणते कोणते नंदी आलते आणि कोणाकोणत्या शर्ती झाल्या. तर नक्कीच व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघताय म्हणजे नक्कीच व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. नक्कीच अशाच शर्तींच्या व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर. त्याच्याआधी पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता नक्कीच मंगळवारी जायचं एकविराला मोठा मैदान आहे, त्या ठिकाणी नक्कीच आपल्या मुंबईमधले बरेच नंदी जातील त्या ठिकाणी, सर्व दाखवण्याचा प्रयत्न करीन मी. तर त्याच्यासाठी तर भेटू आपण आता त्या अड्ड्यात मंगळवारी. चला.